सुरुवातीला जेव्हा आपण हा प्रोग्राम चालू करू तेव्हा तुम्हाला वाटेल अरे हे काहीतरी खूप टाईम बाउंडिंग आहे, मला खूप असं अडचणीचं होतं आहे. जे काही मनात जी काही उरली सुरली जी काही ताकद असेल पूर्ण जिद्दीने एकवटून लावा आणि हे चार महिने स्वतःसाठी मित्रांनो झोकून द्या. आळस आळस सोडा मित्रांनो. आळसामुळेच आपण जे काही आपलं आयुष्याचं वाटोळं झालं हे आळसामुळे झालेलं आहे. जेवढं सांगितलं तेवढं जर केलं, मन लावून केलं तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणार. नमस्कार मित्रांनो, आरंभ अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी राहुल पाटील आपले सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की आपण एक आपला आरंभ अकॅडमी ह्या नावाने जे आपलं ॲप्लिकेशन आहे तर याच्यावर आपण mentorship program लॉन्च केलेला आहे. हा mentorship program दोन मेंटरशिप प्रोग्राम्स आहेत त्याच्यामध्ये, एक जी गट ब आणि क ची होणारी पूर्वपरीक्षा आहे त्याच्यासाठी आणि एक आत्ता जी पूर्वपरीक्षा झाली तर त्याची जी होणारी मुख्य परीक्षा आहे गट क ची त्यासाठी, असे दोन आपले एक प्रिलिम्सचा आणि एक गट कच्या मुख्यचा असे आपले दोन मेंटरशिप प्रोग्राम्स आहेत. तर नेमकं मेंटरशिप म्हणजे काय, ते जॉईन केल्याने आपले फायदे काय होतात, आपण त्यातून आपले कुठले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि हा प्रोग्राम कशाप्रकारे आपण रन करणार, त्याची फीज काय, कधीपासून चालू होणार, ह्या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, mentorship program कोणी जॉईन करायला पाहिजे, तर ज्या विद्यार्थ्यांनी समजा आता ग्रुप सीची जर त्यांनी पूर्वपरीक्षा दिली असेल आणि त्यात जर तुमचा समजा ओपनचा जर आपण कट ऑफ बघितला तो फिफ्टी टू फिफ्टी फाईव्हच्या दरम्यान लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. तर यां ह्या विद्यार्थ्यांनी गट कच्या मुख्यचा आपला जो काही कोर्स आहे तो मेंटरशिपचा जॉईन करायला पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्यांना याच्यापेक्षा कमी मार्क आहेत त्यांनी आपला पूर्वचा कोर्स जॉईन करायला पाहिजे. तसंच पूर्वचा कोर्स अजून कोणी जॉईन करायला पाहिजे तर ज्यांनी आत्ताच नुकतीच अभ्यासाला सुरुवात केली, एक दोन चार सहा महिने झालेत, बेसिक आपलं स्कूल बुक्स वगैरे वाचून झालेले आहेत किंवा जस्ट थोडं आता आपण सिलेबस वाचला आहे किंवा थोडंफार आपल्या त्यातलं इंट्रोडक्शन आपल्याला समजलं एम पी एस सी म्हणजे काय आहे थोडंफार, तर ह्या विद्यार्थ्यांनी आपला मेंटरशिपचा पूर्वचा कोर्स जॉईन करायला पाहिजे. किंवा ज्यांनी अजून सुरुवात देखील केली नाही ते देखील आपला हा कोर्स जॉईन करू शकतात. तसेच जे काही गृहिणी आहेत किंवा जे जॉब करतात त्यांनी हा जर कोर्स जॉईन केला तर तुम्हाला यातून नेमकं मोजकं वाचायचं काय आणि नेमकं काय वाचायचं, कसं वाचायचं याच्यामुळे तुमचा वेळ वाचू शकतो. त्यामुळे तुम्ही देखील आपला पूर्वचा किंवा मेन्सचा जो काही मेंटरशिप प्रोग्राम्स आहेत ते तुम्ही जॉईन करू शकता. तर नेमकं मेंटरशिप जॉईन का करायला पाहिजे, तर मित्रांनो बघा, आता आपण इथपर्यंत ग्रॅज्युएशन झालं किंवा आपण आता एम पी एस सी करतोय, तर ह्या प्रवासात आपल्याला कुठे ना कुठं असं वाटलं आयुष्यात की जर मित्रांनो आपण जर आपल्याला एखादा मार्गदर्शक भेटला असता किंवा कोणी सांगणारं भेटलं असतं, चांगलं गायडन्स जर आपल्याला भेटलं असतं तर नक्कीच आपल्याला मिळणारं जे काही यश होतं किंवा जे काही आपण आजपर्यंत करत आलो तर यात आपला कुठेतरी वेळ वाचला असता किंवा आपल्याला जे काही साध्य करायचं होतं ते आपण साध्य करू शकलो असतो. तर हे मनात आपल्याला असं शल्य वाटलं नाही पाहिजे की बाबा झालं त्या गोष्टी जाऊ दे, आता इथून पुढे जे काय आयुष्यात करायचं आहे तर ते जर तुम्हाला चांगला एखादा जर मार्गदर्शक भेटला तर तुम्हाला त्याचं जे मिळणारं यश आहे ते लवकर मिळेल. शिवाय तुम्हाला ते योग्य प्रकारे कसं आपण साध्य करू शकतो, त्याच्यापर्यंत आपण कसं लवकरात लवकर पोचू शकतो, तर ह्या गोष्टी तुम्हाला मेंटरशिप जॉईन केल्यामुळे भेटू शकतात. कारण की बघा मित्रांनो, मी एम पी सीच्या जवळजवळ पंचवीस प्लस मेन्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच माझी गट कच्या टॅक्स असिस्टंट आणि मंत्रालय क्लर्क या दोन पदी देखील निवड झाली आहे. त्याआधी पण मी एक गव्हर्नमेंट जॉबला ऑलरेडी होतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून थोडंफार जर mentorship program जॉईन केला आणि जर व्यवस्थित प्रकारे जर तुम्ही प्लॅन फॉलो केला तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तर बघूया मित्रांनो पुढे मेंटरशिप प्रोग्रॅमची गरज का आहे. तर परीक्षेला जे काही विचारले जाणारे मोजके घटक आहेत, तर ते नेमकं कोणते घटक, तर हे आपल्याला या मेंटरशिप प्रोग्रामच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत ते पोहोचवणार आहे. नेमकं काय वाचावं काय वाचू नये हा खूप गोंधळ होतो मुलांचा. तर आपण ह्या प्रोग्राममध्ये सर्व डिस्कस करणार आहेत की एक पुस्तक आहे ते अखंड न वाचता त्यातील महत्त्वाचे टॉपिक्स कोणते ते आपण हेरून तेवढेच टॉपिक्स चांगले करायचे आणि इतर जे आहेत ते एक गो थ्रू करायचं, म्हणजे जे एक्झामला नेमकं येतं आहे ते चांगल्या प्रकारे पाठांतर वगैरे करून आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत आणि जे कमी जास्त प्रमाणात येतं तर ते आपण कशा प्रकारे करायचं हे देखील आपण त्याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. नेमकं कुठं चुकतंय हे तुमच्या लक्षात ह्या प्रोग्रॅममुळे येणार आहे. याच्यामध्ये आपण डेली टार्गेट्स देणार. डेली टार्गेट्समुळे काय होणार, तुम्हाला आपण एक त्याच्यामध्ये शेड्यूल बनवून देणार आणि तुम्हाला ते शेड्यूल फॉलो करायचं आहे. त्यामुळे तुमचं काय होणार, सातत्य त्याच्यामध्ये टिकून राहणार आहे. तुमची अभ्यासाची काय होणार, कंटिन्युटी राहणार आहे. आता बघा बऱ्याच जणांचं कसं ग्रुप सीची आता प्रिलिम झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटायला लागलं की आता अभ्यास होत नाही आहे, महिनाभर तर असाच चालला गेला. तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा जो आपला काही प्रोग्राम आहे हा खूपच फायदेशीर राहणार आहे. तसेच जे नवीन आहेत विद्यार्थी तर त्यांना तर हा प्रोग्राम त्यांनी आवश्यकच जॉईन करायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही फायदे आहेत ते तुमच्यासमोर आहेतच. ठीक आहे. टॉपर्सचा एक्झामकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेमका काय असतो हे आपल्या मेंटरशिप प्रोग्राममधून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तुक्के मारणे, आता बघा सगळ्यात कॉमन तुक्के कसे मारायचे, तर तुक्के हे मारले जात नाहीत, त्याच्यामागे काही लॉजिक असतं. तर ते लॉजिक कसं डेव्हलप करायचं हे देखील आपल्या या प्रोग्राम थ्रू आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. परीक्षेच्या एका तासाचे नियोजन कसे करावे हे देखील तुम्हाला याच्या आपण एक चांगलं गायडन्स लेक्चर आपण ठेवणार आहोत, तर त्याचा तुम्हाला देखील फायदा होईल. एम पी सीच्या प्रवासात लवकर पास होण्यासाठी मित्रांनो ही लाईन जी आहे ही खूप मस्ट आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे फक्त पुस्तकं वाचण्यात आणि सिलेबस समजून घेण्यात आणि एम पी एस सी ही भानगड काय हे समजण्यातच एक दोन वर्ष चालले जातात. तर हा आपला जो वेळ वाचवायचा असेल तर आपल्याला mentorship program नक्कीच जॉईन करायला पाहिजे. या प्रोग्रामचा फायदा काय आहे, तर अभ्यासाची सुरुवात नेमकी कशी करावी हे तुम्हाला समजेल. म्हणजे काय की आपण जे काही करायचं आहे ते नेमकं काय करायचं आहे तर हे समजेल तुम्हाला. याच्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि आयुष्यातला जर वेळ वाचवणारा प्रोग्राम तुम्हाला फक्त फोर नाईंटी नाईन रुपीजमध्ये जर मिळत असेल तर तुम्ही मित्रांनो नक्कीच जॉईन करायला पाहिजे.
पुस्तक वाचताना त्यातील महत्त्वाचे घटक कोणते, कमी वेळेत ते कसे वाचावे, त्यातील कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत हे समजायला तुम्हाला हा प्रोग्राम हेल्प करणार आहे. तसंच बघा, पी वाय क्यू हा शब्द तुम्ही एम पी एस सी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या तोंडून ऐकला असेल. पी वाय क्यू करा, पी वाय क्यू करा. पण पी वाय क्यू करा म्हणजे नेमकं काय करायचं आहे, त्याचा अभ्यास कसा करायचा आहे, तर आपल्या ह्या प्रोग्राममधून आपण ते देखील घेणार आहोत. परत रिव्हिजन कशी करायची, बरेच विद्यार्थी पूर्ण अभ्यास करतात आणि नेमकं एक्झामच्या आधी येऊन मला रिव्हिजन कशी करायची हेच समजत नाही आहे. आता कमी वेळात रिव्हिजन कशी करू, पंधरा दिवस राहिले किंवा एक महिना राहिला, आता मी कसं घेऊ, तर हे भरपूर अडचणी तुमच्यासमोर निर्माण होतात. तर आपण एक असा शेड्यूलच प्रॉपर तयार केलेला आहे की ज्यामध्ये तुमच्या रिव्हिजनसाठी देखील सेपरेट आपण वेळ काढलेला आहे आणि मग तो वेळेमध्ये तेवढ्या वेळेत रिव्हिजन कशी करायची तर हे देखील आपल्या या प्रोग्राम थ्रू आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. डेली टार्गेट्स ठेवल्याने आपण स्वतःबद्दल अकाउंटेबल राहतो. आपल्याला माहिती की मी मेहनत करतोय आणि ह्या मेहनतीचं फळ मला नक्कीच मिळणार आहे. पण आपण जी स्वतः जी मेहनत करतो ना ती कुठेतरी आपण त्याला काही कारणं देतो की जाऊ दे, आज काही इच्छाच नाही आहे, आज मित्राचा बड्डे आहे, आज जरा फिरायला जावं असं वाटतंय. तर आपले जे काही टार्गेट्स देऊ त्याच्यामुळे काय होणार की नाही, मी जर आज कमी केलं तर माझ्याबरोबरचे जे मित्र आहेत ते काय होणार आहेत, पुढे जाणार आहेत. ज्यांनी आपला हा प्रोग्राम जॉईन केला असेल ते मात्र पुढे निघून जातील. तर तुम्हाला तिथे ती भावना येईल मनामध्ये की नाही, मी जर अभ्यास नाही केला तर मी मागे पडणार आहे आणि माझ्यासोबतचे विद्यार्थी मित्र आहेत हे पुढे जाणार आहेत. तर तुमच्याकडून आपण वन ट्वेंटी पर्सेंट इनडायरेक्टली काय करतोय, अभ्यास करून घेतोय. आणि या वन ट्वेंटी पर्सेंटचा रूल काय आहे हे देखील आपण आपल्या या प्रोग्राममधून तुमच्यामध्ये ते रुजवण्याचा प्रयत्न करणार आहोत. दर पंधरा दिवसामध्ये एक रिव्हिजन टेस्ट होईल. बघा, आपण काय करतो, कुठली तरी टेस्ट सिरीज लावतो आणि टेस्ट सिरीज लावल्यानंतर आपण ती एकदम रँडम सोडवतो, आले तर आले मार्क, नाही आले तर नाही आले, जेवढे येतील तेवढे, आणि ती परत आपण उघडत बघत पण नाही की आपण नेमकं काय त्याच्यात दिवे लावले होते. तर आपण पंधरा दिवसानंतर एक रिव्हिजन टेस्ट घेणार, त्याच्यामुळे तुम्हाला समजेल की आपण जे काही वाचतोय हे आपल्या लक्षात येतंय की नाही. शिवाय जे काही प्रश्न आहेत ते नेमके कसे सोडवायचे हे देखील आपण त्याच्यामधून डिस्कस करणार आहोत. कोणत्याही अडचणी असल्यास तुम्ही मित्रांनो वन टू वन चर्चा माझ्यासोबत करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त एक आधी मला मेसेज द्यावा लागेल की सर मी अमुक अमुक टायमात कॉल करू का, तुम्ही फ्री आहात का, तर आपण तुमच्यासाठी एक वेळ काढूया आणि त्या वेळेमध्ये तुम्ही कॉल करू शकता. तसेच आपण एक सामूहिक कॉल देखील लाईव्ह कॉल आपण घेणार आहोत, ज्यामध्ये सर्वांचे कॉमन जे काही डाऊट्स असतील ते सॉल्व्ह होतील आणि आपला तुमचा आणि आमचा सगळ्यांचा आपला वेळ वाचेल. तसे आता जवळजवळ एकशे तीस प्लसच्या आसपास दिवस बाकी आहेत, तर त्याचं एक प्रॉपर नियोजन काय, एक शेड्यूल काय ते आपण तुम्हाला देणार आहोत. आणि तेवढं जर आपण केलं मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो, जेवढं सांगितलं आहे तेवढं जर केलं, मन लावून केलं तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणार. कारण की मी स्वतः एम पी सीच्या ग्रुप बीच्या जवळजवळ मी आता एक सहा मेन्स दिलेले आहेत, ठीक आहे. तर याचा तुम्ही कुठेतरी फायदा घ्या. माझा आजपर्यंतचा टॉप स्कोर आहे सेवन्टी टू, ठीक आहे. तर हिशोबात घ्या की सेवन्टी टू मार्क्स जर मा मिळवायचे असतील तर कमीत कमी त्या ठिकाणी seventy eight to seventy nine तुमचा काय पाहिजे, ॲक्युरसी पाहिजे. आणि दरवेळी मी सिक्स्टी प्लसच राहिलेलो आहे. ठीक आहे. तर ह्या गोष्टी माझ्या एक्सपिरियन्सच्या आहेत, मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. प्रत्येक आठवड्याच्या सुरुवातीला आपण काय करणार, टार्गेट्स ठरवून देणार. आता तो आपला एक व्हिडिओ लेक्चर असेल, त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की नेमकं आपल्याला कोणते टॉपिक्स करायचे, त्यातले सब टॉपिक्स काय आहेत, त्यातील पी वाय क्यू कोणते येतात, ते पी वाय क्यू कसे येतात, त्याची रचना काय आहे, हे तुम्हाला मी त्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून प्रोव्हाइड करणार आहे. आणि तुम्हाला आठवड्याची एक जी टार्गेटची पी डी एफ असेल ती तुम्हाला प्रोव्हाइड करणार. त्याच्यामधून तुम्हाला आठवडा संपला की तुमचं सेल्फ ॲनालिसिस तुम्हाला करायचं आहे, ते कसं करायचं हे देखील मी तुम्हाला ह्या प्रोग्राममधून सांगणार आहे. त्याच्यानंतर तुमचा मी फॉलोअप घेणार की बाबा तुम्ही केलं आहे का, कसं केलं, काय केलं, काय अडचणी आल्या, त्यासाठी आपण एक लाईव्ह सेशन घेणार आठवड्याच्या शेवटी. मग त्याच्यामध्ये तुमचे काय डाऊट्स असतील तर ते आपण त्याच्यामध्ये क्लिअर करून घेऊ. त्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे पंधरा दिवसानंतर एक रिव्हिजन टेस्ट होईल. आणि मित्रांनो, फोर नाईंटी नाईनच्या ह्या कोर्समध्ये लक्षात घ्या, तुमच्यासाठी आपण एक पाच टेस्टची टेस्ट सिरीज देखील ठेवली आहे. तर तुम्हाला जर असा कुठे कोर्स मिळत असेल तर तुम्ही नक्की जॉईन करू शकता. तुमच्याकडून अपेक्षा काय, हा सर्वात महत्त्वाची ही जी स्लाईड आहे तर याचा तुम्ही विचार करा. हे तुम्ही एकदा मन लावून व्हिडिओ पॉज करून देखील वाचा, तुम्हाला जाणीव होईल आतून की खरंच आपण अभ्यास करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. मित्रांनो, पूर्वपरीक्षेला जवळपास चार महिन्याच्या आसपास वेळ आहे. जर तुम्ही चार महिने स्वतःसाठी वेळ काढू शकले, तुम्ही जर लढण्याची मन तयारी जर मनाशी खूणगाठ निर्माण केली तर मित्रांनो शंभर टक्के यश तुम्हाला मिळणार. आणि त्रास कुठे होतोय की आळस, आळस सोडा मित्रांनो, आळसामुळेच आपण जे काही आपलं आयुष्याचं वाटोळं झालं हे आळसामुळे झालेलं आहे. आळस सोडा, अभ्यासाच्या मागे लागा, घरच्यांची परिस्थिती डोळ्यासमोर ठेवा, त्यांचा त्याग आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि जे काही मनात जी काही उरली सुरली जी काही ताकद असेल पूर्ण जिद्दीने एकवटून लावा आणि हे चार महिने स्वतःसाठी मित्रांनो झोकून द्या. ह्या चार महिन्यात खूप मेहनत करा. सुरुवातीला जेव्हा आपण हा प्रोग्राम चालू करू तेव्हा तुम्हाला वाटेल अरे हे काहीतरी खूप टाईम बाउंडिंग आहे, मला खूप असं अडचणीचं होतं आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, चांगल्या सवयी लागण्यासाठी आपल्याला खूप अशा अडचणी येतात आणि आपण चांगले ज्या काही सवयी असतात ह्या लवकर अंगी बांधत नाहीत. वाईट सवय बघा, एका मिनिटात आपल्याला वाईट सवय लागते. सिगरेट मारायला, दारू प्यायला आपल्याला वेळ लागत नाही, कोणी शिकव शिकवावं लागत नाही, ते आपण ऑटोमॅटिक शिकतो. मात्र जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर आपल्याला त्यासाठी क्लास लावावे लागतात, मेहनत करावं लागते. तर सुरुवातीला थोम थोड्याफार अडचणी वाटतील की अरे खूप टाईम बाउंडिंग आहे, खूप असं जबाबदारी असल्यासारखं वाटते, प्रेशर असल्यासारखं वाटते. मात्र लक्षात घ्या, जर तुम्हाला एक जर चांगला गुरु भेटला, चांगला जर मार्गदर्शक भेटत असेल तर हा प्रोग्राम नक्की जॉईन करा. यातून तुम्ही स्वतःबद्दल अकाउंटेबल राहाल आणि स्वतः काय करतो हे स्वतःला समजण्याची जी काही तुमची जे काही चालू होईल हे तुम्हाला खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला स्वतःला कळेल की आपण कुठं चुकतोय, आपण काय करायला पाहिजे. आणि हे मेंटरशिप प्रोग्रामचा नेमका उद्देशच आहे की आपलं काय चुकतं हे कळलं पाहिजे, नाहीतर हे चार महिने आपले असेच निघून जातील, कुठं टाईम आला कुठं टाईम गेला आपल्याला कळणार देखील नाही. बघा मित्रांनो, तुम्ही जर Manjhi the mountain man picture बघितला असेल, त्या पिक्चरमध्ये देखील दशरथ मांझीला लोकं येड्याच्या गिनतीत काढतात, काय तुझे रोज दगडं फोडतोय, पण त्याचा रोजचा एक एक फोडलेला दगड अख्खा डोंगर पोखरून काढतो. तर त्यामुळे मित्रांनो सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे सातत्य तुमचं राहण्यासाठी हा mentorship program गरजेचा आहे. तर तुम्ही नक्की जॉईन करा. आयुष्यातील वाईट दिवस बदलून एक सुवर्ण दिवसांचा दीप तुम्ही प्रज्वलित करू शकतात मित्रांनो. हे यश जर तुम्हाला मिळालं तर तुम्हाला नक्कीच, तुम्हाला माहिती आहे आपल्या आजूबाजूला जे काही मित्रमंडळी पास झाले असेल त्यांच्या घरात किती आनंदाचा वातावरण त्या ठिकाणी निर्माण होतं. तर मित्रांनो चार महिने स्वतःसाठी काढा आणि झोकून द्या. आपला हे ॲप्लिकेशनचं स्कॅनर आहे, हे तुम्ही स्कॅन करून डाउनलोड करू शकतात. कोर्सची फी असणार आहे चारशे नव्याण्णव रुपये. माझा एक्सपिरियन्स मी या ठिकाणी दिला आहे, माझं सिलेक्शन झालेलं आहे. ही त्या ठिकाणी लिंक आहे, हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला जर काही अडचण असली किंवा कोर्स कसा आहे काय आहे अजून पण समजलेलं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. एक लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शिकवलं जाणार नाही. बऱ्याच जणांचं असतं की बाबा आम्हाला काही तुम्ही शिकवणार आहेत का, तर मित्रांनो शिकवण्यासाठी हा कोर्स नाही, हा तुमच्याकडून अभ्यास करून घेण्यासाठी आहे. शिकवण्याचं कसं आहे, एक मी तुमच्यासाठी कोर्स बनवला, लेक्चर दिले, संपला विषय. रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, तुमचा माझा काही संबंध नाही. फी भरली, कोर्स बघा, नाही तर नका बघू. मात्र आपला जो mentorship program आहे हा तुम्हाला प्रत्येक गोष्ट कशी करायची आहे, त्याच्यामधून कुठून करायची आहे, त्याचं पूर्ण जे काही तुम्हाला ॲनालिसिस आहे, ओव्हरव्ह्यू आहे, ते देणारा हा प्रोग्राम आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना नक्की वाटत असेल की आता जे काही बस झालं, जेवढं झालं तेवढं टाईमपास पुरे झाला, आता इथून पुढे आपल्याला एक चांगलं जर मार्गदर्शक भेटतोय तर आपण नक्कीच हे जॉईन करायला पाहिजे. तर तुम्ही नक्की जॉईन करा आणि तुमच्या आयुष्यातला सु जो काही सुवर्ण काळ आहे तो तुम्ही वाचवा आणि लवकरात लवकर पास व्हा आणि या मेंटरशिपचा फायदा घ्या. धन्यवाद मित्रांनो.